हॅलो गाईज, नमस्कार. कशात तुम्ही सगळे? तर आज आहे शिवन्याच्या मामीची ओटभरणी, तर त्याचीच सगळी तयारी चालू आहे, हे डेकोरेशन चालू आहे आणि आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्येच आमचं हे ओटभरणीचा कार्यक्रम आहे. ही शिवन्याची मावशी आहे जी रांगोळी काढते. दोघीही शिवन्याच्या मावशाच आहेत ज्या छान रांगोळी काढत आहेत. आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. म्हणजे रेवतीचे म्हणजे शिवन्या मामीचेच काका आहे जे जेवण बनवत आहेत. सो हे जेवण झाल्यानंतर सगळे जेवून घेतल्यानंतर मग ओटभरणीला सुरुवात होणार आहे. ह्या शिवन्याच्या मामी आजी आहेत, जेवण सर्विंगसाठी मदत करत आहेत. शिवन्याचे बाबा आणि आम्ही सगळेच हेल्प करत आहोत. जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर मग आता चालू आहे तिच्या मामीचा मेकअप. मेकअप मी करणार आहे आणि हेअरस्टाईल रेवतीच्या फ्रेंड आहेत त्या करत आहेत. तर मग मामीचा मेकअप झाल्यानंतर जाऊयात मामीच्या ओटभरणीसाठी.
माझी तयारी करून घेणार.
तर गाईज, फायनली तयारी झाल्यानंतर आम्ही सगळे आलेलो आहोत ओटभरणी जिथे आहे त्या हॉलमध्ये, म्हणजे आमच्या क्लब हाऊसमध्ये सोसायटीच्या. तर बघू शकता सगळे रिलेटिव्स आणि फ्रेंड्स आलेले आहेत ओटभरणीसाठी. ओटभरणीचं हे क्षण म्हणजे अत्यंत आनंदाचा एक सोहळा आपल्या लेडीजच्या आयुष्यातला. तर ती ॲक्च्युली शिवन्याचा मामा बाहेर देशामध्ये असतो, तो आता मयामीला होता, त्याच्यामुळे ओट भरणीला नव्हता. तर त्याला खूप सगळेजण मिस करत होते आणि ओट भरणीला सुरुवात झाली आणि मामाचा अजूनही कॉल कनेक्ट झाला नव्हता. सो तुम्ही बघू शकता मामीच्या फेसवरती ती खूप वाट बघत आहे त्याची. तुम्ही बघू शकता तिच्या एक्सप्रेशनवरून ती विचारत आहे की लागला का, कनेक्ट झाला का फोन. आणि फायनली जेव्हा मामाचा फोन आला शिवाच्या, तेव्हा तिचे अश्रू अनावर झाले आणि सगळ्याच जणांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि कारण त्या क्षणाला सगळेच जण त्याला एकट्यालाच मिस करत होते, कारण तो बाबा होणार आहे आणि नेमका त्याच क्षणाला जेव्हा त्याची गरज आहे त्या वेळेला तो इथे नव्हता. सो तुम्ही पण फील करू शकता हे क्षण. तर मग कसंबसं आम्ही मामीला शांत केलं आणि ओटभरणीला मग आम्ही सुरुवात केली. सगळ्यात पहिली ओटी माझ्या आईने म्हणजे शिवाच्या आजीने भरली आणि मग तिच्या माहेरची ओटी होती. आणि त्यानंतर गाईज होणार आहे आमचा एक भन्नाटचा डान्स. डान्स इतका छान केलेला नाही आहे, पण ठीक आहे, फर्स्ट टाईम आम्ही ट्राय केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. गाईज, तुम्ही बघू शकता ही होणारी आई किती सुंदर दिसत आहे ना.
शिवाच्या मामीला अजूनच वाईट वाटायला, अजूनच रडू यायला नको म्हणून मी खूप वेळ माझ्या अश्रूंना आवर घातला होता. पण फायनली तो डान्स करता वेळेस मला नाहीच अनावर झाला. सो मला ते खूप वाईट वाटलं, खूप रडू आलं आणि मग तिथेच आम्ही डान्स स्टॉप केला. आणि मग आता हे मी तुम्हाला आमच्या फॅमिलीतल्या जे लोक आहेत त्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला मी करून देते. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई, ही आहे छोटी आत्या, त्यानंतर ही पर्पल साडीवाली मोठी आत्या आहे आणि पिंक साडीवाली मधली आत्या आहे. ही मावशी आहे, ही आहे आईची मामी माझ्या आणि ह्या सगळ्या आहेत माझ्या माम्या. आणि गाईज, ह्याच्या पुढचे सगळे आहेत आमच्या नीलकंठचे सोसायटी मेंबर्स.
तर गाईज, ह्या मामी भाचीचं नातं काही वेगळंच आहे. शिवाला मामी आणि मामीला शिवा ह्या दोघीजणी एकत्र असल्यानंतर यांना कोणाचीच गरज नसते. शिवाची मामी आता माहेरी गेल्यानंतर शिवा मामीला खूपच मिस करणार आहे, कारण मामी ऑफिसवरून आल्यानंतर शिवाला मामीच लागते कंटिन्यू. तर बघू शकता शिवा किती क्यूट दिसत आहे. खरं तर शिवा थकली आहे ह्यासाठी की शिवाचा सकाळी शूट होता. तिला आता खरं तर झोपायची गरज होती. तिला झोपायलाही नेली होती, पण तिला काही झोप आली नाही, कारण घरात खूप सारे पाहुणे होते. गाईज, तुम्ही बघू शकता शिवाचा मामा कॉलवरती कंटिन्यू कनेक्ट आहे, त्यामुळे सतत असं वाटतंय की तो आपल्यासोबतच आहे. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहेत, ह्या सगळ्या आहेत शिवाच्या मावशा आणि त्या आता होणाऱ्या बाळाच्या होणार आहेत आत्या. हे आहेत शिवाच्या मामीचे आई बाबा. तर हे आहेत ऋषभ मामाचे आई बाबा, ते आहेत माझे मामा मामी. ही आहे शिवाची प्रज्ञात्या, मध्ये नेहमी बघताच प्रज्ञात्याला. तर काही आपला ओटभरणीचा प्रोग्राम झालेला आहे. आता मामी आपल्या घरी जाणार नाही, तर एक महत्त्वाचा कार्यक्रम अजून बाकी आहे, ते म्हणजे बेबी गर्ल होणार की बेबी बॉय होणार हे अजून आपण ओपन केलेलं नाही आहे. तर आपण आता परत मामाला आता सिलेक्ट करायला सांगणार ह्यातलं लेफ्टवाला की राईटवाला. मग मामाने सांगितल्यानंतर आपण ओपन करून बघणार की त्याच्यामध्ये बाळकृष्ण आहे की राधा आहे. बघूयात आपण गाईज काय निघतंय ते. तर मामाने लेफ्टवाली साईड ओपन करायला सांगितलेली आहे आणि आपण बघूयात आता लेफ्टवाल्या साईडमध्ये नक्की काय आहे. तर गाईज, लेफ्टवाल्या साईडमध्ये निघालेला आहे बाळकृष्ण. वो सगळेच खूप जण खुश झाले. असं काय नाही आहे, आम्हाला बेबी गर्ल बेबी बॉय दोघांच्यात काहीही चालेल. तर गाईज, प्रोग्राम आपला झालेला आहे. मामीचा थोडासा फोटोशूट होणार आहे आणि मग मामीला करणार आहोत आपण सगळे बाय. ती जाणार आहे तिच्या माहेरी काही दिवसांसाठी. तर गाईज, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. गाईज, तुम्हाला डान्स कसा वाटला, आम्ही किती चुका केल्यात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तिघींच्यात सगळ्यात छान डान्स कोणी केला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ती येणार नाही परत.
तर गाईज, आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.